असे मस्त आपले गरमागरम मटारचे थालीपीठ तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मटारपासून थालीपीठ. तर त्यासाठी मी फ्रेश मटार घेतलेला आहे. सध्या मटारचं सीझन आहे, तर खूप सारे मार्केटमध्ये फ्रेश मटार भेटतात. तर मी एक वाटी मटार घेतलेला आहे. हे वजनानं 200 ग्राम मटार आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून हे थोडेसे जाडसर काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी मटार काढून घेतलेले आहेत. थोडेसे असे जाडसरच ठेवलेले आहेत. हवं तर तुम्ही चॉपरमधून सुद्धा चॉप करून घेऊ शकता थोडेसे जाडसर. तर आता एका भांड्यात आपल्याला हे मटारची पेस्ट काढून घ्यायची आहे. इथे एका बाउलमध्ये हे मटारची पेस्ट काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत. तर मी इथं थोडीशी पत्तागोबी घेतलेली आहे बारीक कापून. त्यानंतर एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, ते घालायचे आपल्याला. त्यानंतर एक गाजर मी खिसून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला कापून घेतलेली. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापून. बरेच मुलं भाज्या खात नाहीत, तुम्ही तर अशा प्रकारे पराठ्यामध्ये कशात बी भाज्या घातल्या तर मुलं आवडीनं खातात. आता यामध्ये घालायचे आपल्याला मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. त्यानंतर थोडासा ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून. अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ. तर यामध्ये घालायचं आपल्याला मी 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामधलं आपल्याला अर्धच घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आपल्याला अगोदरच, हे व्यवस्थित अगोदर ह्या मटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळ्या भाज्या आणि पीठ. लागलं तरच पाणी आपल्याला घालायचं आहे यामध्ये.
व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी इथं आपल्याला फक्त 2 चमचे पाणी घालायचं आहे, यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं. जास्त पाणी जर घातलं तर हे पातळ होईल आपलं मिश्रण. त्यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला ह्या 2 चमचे पाण्यामध्ये पीठ मळायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं. प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण 2च चमचे पाणी घातलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. असं मस्त झालेलं आहे आपलं पीठ. तर आता आपल्याला थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर एक कॉटनचा कपडा अंतरलेला आहे. पाण्यामध्ये भिजवून असं पिळून घेतलेला आहे कपडा. याला आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे. त्यानंतर मी छोटासा गोळा घेतलेला आहे, आपण जे पीठ मळून घेतलेलं त्यामधला. आता आपल्याला याच्यावर थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला व्यवस्थित हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केलेले थालीपीठ खूप छान लागतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात अशा प्रकारे केलेले थालीपीठ. अशा भाज्या केलेल्या मुलं खात नाहीत. अशा जर तुम्ही थालीपीठमध्ये धपाटेमध्ये जर भाज्या घातल्या तर मुलं असे आवडीनं खातात आणि त्यांना कळणारसुद्धा नाही यामध्ये असं आपण भाज्या घातलेल्या आहेत. व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर याला वरतून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आपल्या तव्याला चिटकणार नाही थालीपीठ. अशा प्रकारे आता याला एक आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर पॅनसुद्धा आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, त्यावर आता थालीपीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आपला तवासुद्धा व्यवस्थित गरम झालेला आहे. तर आता थापून घेतलेलं थालीपीठ आपल्याला ह्या तव्यावर घालायचं आहे. अशा प्रकारे मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. आता याला वरतून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला थालीपीठ पलटी करायचं आहे. 1 मिनिटभर झालेलं आहे, तर आता आपण थालीपीठ पलटी करून घेऊया. मस्त झालेलं आहे आपलं खालून सुद्धा. आता दोन्ही साईडकडून आपल्याला हे खरपूस असं गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित भाजायचे आहेत, म्हणजे चवीला खूप छान लागतात. आता आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मस्त आपलं दोन्ही साईडकडून थालीपीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, बघू शकता.
तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं थालीपीठ. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ राहिलेले करून घ्यायचे आहेत. असे मस्त ताज्या मटारचे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. करायला खूपच सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, पौष्टिकसुद्धा आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.